श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेशा अनंता, तुझ्याच कृपे करोन अल्पवर्णिले स्वामी चरित्र, पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळू. मागील अध्यायाची अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्याप्रती चमत्कार दाविती यती ते चरित्र वर्णिले. अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, आनंद होतसे सकला, वैकुंठासम नगरी ते. राजे निजाम सरकार, त्यांचे पदरी दप्तरदार, राजे राय बहादूर शंकरराव नामक. सहा लक्षांची जहागीर त्याप्रती, सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध, तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध, परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन पडेन रात्रंदिन, गेले शरीर सुकून, गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोगविलास, सुखोपभोग कैचा त्यास, निद्रा न येची रात्रंदिवस, चिंतानले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने, तशीच ब्राह्मण संतपरणे, बहुसाल दिजली दाने, आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्याशी, त्रासले या भवयात्रेशी, प्रश्न वर्ण आला शरीराशी, रात्रंदिन चैन नसे. विधीने लेख भाली लिहिला, तो न चुके कवनाला, तदनुसार प्राणीमात्राला भोगणे प्राप्त असे की. कोणा लागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडवील व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी. ऐसा विचार करोनी तात्काळ आले त्या स्थानी, स्वतः बैसले अनुष्ठानी, व्याधी दूर व्हावया सेवा केली बहुवस. ऐसे लोटले तीन मास, एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा, यतिवचनी भाव धरावा, तेने व्याधी जाय दुरी. शंकररावांची भक्ती स्वामीचरणी काही नव्हती, म्हणून दृष्टांतावर्ती गाणगापूर न सोडिले, ते तेथेची राहिले. आणखी अनुष्ठान आरंभले, पुन्हा तयासी स्वप्नी पडले, अक्कलकोटी जावे तुवा, हे जाणूनी हितगोष्टी मानसी विचारुनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत तो देखील जन समस्त. प्रेमळ भक्त स्वामींचे स्वामी नाम वदती वाचे. कीर्तन स्वामी चरित्रांचे पूजन स्वामी चरणांचे आराध्य दैवत स्वामीच. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रात स्नाने करोनी पूजा द्रव्य घेऊनी अर्पावया समर्थ चरणी जाती अति त्वरेने. महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडून शंकर विष्णू दोघे जन स्वामी चरण पूजिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्ट अध्याय गोड हा.